ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज आपण जनजागृती कार्यक्रम घेत आहे, त्याच्या संदर्भात काय विषय?
मी डॉक्टर लता जाधव, तृतीयपंथी सामाजिक विकास संस्थेची सदस्य आणि देवगिरी महाविद्यालयामध्ये प्राध्यापक आहे. आजचं जे पथनाट्य सादर करायचंय तर त्याचा उद्देश एवढाच आहे की आपलं जे संविधान आहे ते धर्म, जात, वंश आणि लिंग निरपेक्ष आहे आणि त्या लिंग निरपेक्षतेमध्ये एक स्त्री आणि पुरुष हा जसा घटक असतो तसा तृतीयपंथी सुद्धा समाजातील अतिशय महत्वाचा घटक आहे. परंतु या तृतीय पंथाला आपण समाजातला घटक म्हणून विसरलेलो आहोत. आणि आजचा जो आम्हाला समाजाला संदेश द्यायचा आहे की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानामध्ये तृतीय पंथांना सुद्धा जगण्याचा आणि त्यांना त्यांचे हक्क दिलेले आहेत. त्या, त्याचं चांगलं उदाहरण म्हणजे नालसा जजमेंट दोन हजार चौदा, अजून ते आपल्याला माहिती सुद्धा नाहीये. तसेच ट्रान्सजेंडर ऍक्ट दोन हजार एकोणावीस याची पण तरतूद केलेली आहे की त्यांना सुद्धा आपण सर्वसामान्य व्यक्तींसारखा जगण्याचा अधिकार देऊ शकतो. आज भारताला सॉरी महाराष्ट्राची स्थापना एकोणीसशे साठ ला झालेली आहे आणि एकोणीसशे साठ ला स्थापना होऊन सुद्धा दोन हजार चौदा ला नालसा जजमेंट येऊन सुद्धा महाराष्ट्राला अजून नालसा जजमेंटची अंमलबजावणी कशी करावी हे अजून माहिती नाहीये. त्यानंतर तमिळनाडू राज्य दोन हजार मध्ये आलंय, पण तिथे बस्ता संभा नावाचं एक गाव आहे आणि त्या गावामध्ये सहाशे सत्तर किन्नर राहतात. या किन्नरांमध्ये सत्तर जे आहेत ते किन्नर आर्मीमध्ये भरती झालेत आणि काही किन्नर पोलीस भरती मध्ये भरती झालेले आहेत. परंतु महाराष्ट्राची स्थिती बघता अजूनही किन्नरांची स्थिती जी आहे ती सामाजिक स्थिती असो किंवा शैक्षणिक स्थिती असो ही म्हणावी तशी प्रगत झालेली नाहीये. आमचा आजचा संदेश आहे की बाबा नालसा जजमेंटची अंमलबजावणी होऊन तृतीय पंथाला सुद्धा एक सामाजिक दर्जा मिळावा आणि मानवी मानवी समाजाच्या प्रवाहामध्ये त्यांनी यावं, एवढाच आमचा आजचा महत्वाचा संदेश आहे. मी डॉक्टर लता जाधव, देवगिरी महाविद्यालय.
काय सांगाल मॅडम, आपण एक वेगळ्या पद्धतीने ही जनजागृती करत आहात, तृतीय पंथीयांना घेऊन करतायत, नेमका उद्देश काय?
सर्वात पहिले सर्वांना नमस्कार. मी एस I Lata Jadhav, Damini पथक, औरंगाबाद शहर, आता संभा- छत्रपती संभाजीनगर आहे. आम्ही पेट्रोलिंगसाठी सर्व ठिकाणी फिरत असतो, स्लम एरियामध्ये जिकडे तिकडे सगळे फिरत असतो. पण स्लम एरियात फिरत असताना आम्हाला तृतीयपंथी सुद्धा भेटतात. त्यांना त्यांचं पण म्हणणं असतं की आमच्यासोबत सुद्धा एखादा कार्यक्रम घ्या. त्यासाठी आम्ही आज तृतीय पंथासाठी आमचा पोलीस दिन स्थापना दिन असल्यामुळे त्यांच्यासोबत एक त्यांचा पण एक संदेश घेऊन आम्ही लोकांना सांगू इच्छितो. त्यासाठी आम्ही त्यांच्यासोबत एक कार्यक्रम घेतलेला आहे. हा आता एक रेल्वे स्टेशनला झालेला आहे आणि एक क्रांती चौकला घेणार आहे. अजून एक कुठल्या तरी एका ठिकाणी घेत आहोत आणि आम्हाला त्यांनी पण सन्मानाने वागावं असंही आम्ही जगांना सांगत लोकांना सांगत आहोत. आणि एक परत एक संदेश देत आहे की आता तीळ संक्रांत आलेले, सर्वांचा गोड संदेश आहे तो.
पतंग उडवतात आणि त्या पतंग उडवत असताना त्यांनी नायलॉनचा धागा हा त्यांनी पतंग उडवण्यासाठी घेऊ नये, कारण त्यामुळे पशु पक्षी आणि लोकांना चालणारे आपल्यापासून तो त्याला तो अगर पतंग कटला, कटल्यानंतर आपल्याला ते लोकांचे मान कटले जाते, हात कटले जातात, जीव हानी होते, पशु पक्ष्यांची पण होते, ती त्यांनी घेऊ नये. आपण अगर तो नायलॉनचा धागा विकत घेतला नाही तर तो विकला जाणार नाही आणि तो तर आपला जो आपल्याला आवडेल किंवा तो आता नवीन धागा निघाला आहे तो वापरा आणि त्याच्यामुळे आपल्याला ते पतंग उडवण्याची ती पण सुद्धा तुम्ही खुशी मनवा, कारण खुशी मनवायचं आम्ही नाही म्हणत नाही, ती खुशी मनवा तुम्ही, ती सगळं सण साजरा करा, पण नायलॉनचा त्याला काचाचे तुकडे असतात, तो धागा निवडू नका. धन्यवाद सर्वांना. हा उपक्रम हा पोलीस आयुक्त Manoj Lohia sir, H P madam Aparna Gite madam, Bharosa cell Amrapali Tayde madam आणि आमच्या प्रमुख मिरजे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम दामिनी पथक हा कार्यक्रम घेत आहोत. त्या कार्यक्रम घेत आहोत. त्यांना जगा म्हणजे दुनियामध्ये त्यांना एक स्थान मिळालं पाहिजे, त्यासाठी सर्वजण कोणी घेत नाही, पण आम्ही पोलीस प्रशासन दामिनी पथक त्यांच्यासाठी एक काम घेत आहोत.
अ, नमस्कार, मी रेश्मा किन्नर. अ, माझी औरंगाबाद शहरामध्ये तृतीयपंथी सामाजिक विकास संस्था आहे आणि त्यामध्ये मी ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी काम करते. अ, आज आम्ही इथे यासाठी जमलेलो आहोत की पोलीस स्थापना दिनानिमित्त अ, औरंगाबाद शहरातील दामिनी पथक आणि पोलीस प्रशासन यांच्यासोबत आम्ही अ, एक पथनाट्य सादर करणार आहोत आणि त्याच्यातून आम्ही समाजाला एक मेसेज देणार आहोत की ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी जगण्यासाठी जे काही अ, अधिकार व हक्क आहेत, अ, जसं की संविधानामध्ये लिहिले गेलेलं आहे की ते आम्हाला पण लागू होतात, कारण की आम्ही पण भारत देशाचे नागरिक आहोत. आणि सोबतच अ, नालसा निकालपत्र दोन हजार चौदा याच्यामध्ये ट्रान्सजेंडर कम्युनिटीसाठी अ, जे काही अधिकार व त्यांचे हक्क दिलेले आहेत, तर त्याची अंमलबजावणी कशा प्रकारे करायला पाहिजे किंवा ते नेमकं काय आहे हे समाजामध्ये अजून काहीच माहिती नाहीये. तर ते माहिती व्हायला पाहिजे, जेणेकरून आम्ही जे काही तृतीयपंथी लोक आहेत किंवा ट्रान्सजेंडर समुदाय आहे किंवा पारलिंगी समुदाय आहे ते समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतील. अ, प्रत्येक किन्नराला वाटत नाही की रोडावरती येऊन भीक मागावं, त्यांना सगळं जॉब करावं वाटतं. सगळे काही लोक शिकलेले पण आहेत, बरेच लोक ग्रॅज्युएट झालेले आहेत, अ, कोणी पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत, पण अ, सध्या तरी महाराष्ट्रामध्ये लवकरात लवकर म्हणजे कुठंच अ, कु- कोणत्याही क्षेत्रामध्ये भरती करून घेत नाहीत. तर ही आपल्या समाजाची स्थिती आहे, ही बदलायला पाहिजे. त्यासाठी आम्ही सगळे इथं जमलेलो आहोत. माझं नाव रेश्मा इटके.